सरपंच व ग्रामसेवक यांच्या संगनमताने बोगस ठरावांवर रुई गावाची लूट. कंधार तालुक्यातील मोजे रुई येथील विकासकामांमध्ये मोठ्या प्रमाणावर अनियमितता, निकृष्ट दर्जा आणि भ्रष्टाचार झाल्याचा गंभीर आरोप गावकऱ्यांनी केला आहे. रुईचे सरपंच आणि ग्रामसेवक यांनी संगनमत करून कोट्यवधी रुपयांच्या निधीची अफरातफर केली असून गेल्या दोन वर्षांपासून ग्रामसभा न घेताच बोगस ठरावांच्या आधारे विकासकामे मंजूर केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. रुई गावातील सामाजिक कार्यकर्ते शरद सोनकांबळे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले आहे की सरपंच व ग्रामसेवक यांनी संगनमत करून रुई गावाला लुटल्याचा आरोप केला आहे. त्यांचे म्हणणे आहे की मागील दोन वर्षांपासून गावात ग्रामसभा न घेताच चुकीच्या ठरावांवर पंचवार्षिक योजनेतील कामे मंजूर करण्यात आली आणि त्यांची बिले काढण्यात आली. ग्रामसभा न घेता चुकीचे ठराव पास करून विकासकामांच्या नावाखाली बिले उचलण्यात आली व दलित वस्तीतील बंदिस्त नालीच्या कामात गजाळी, सळया न वापरता केवळ स्लॅब टाकण्यात आला, ज्यामुळे कामाचा दर्जा पूर्णपणे ढासळला आहे. घरकुल मंजुरीसाठी व बिले काढण्यासाठी लाभार्थ्यांकडून प्रत्येकी पाच ते दहा हजार रुपयांची मागणी करून मोठा भ्रष्टाचार करण्यात आला. घनकचरा व्यवस्थापनाचे आणि शोष खड्ड्यांचे कामे अपूर्ण असतानाही सरपंच आणि ग्रामसेवक यांनी भरभरून टक्केवारी घेऊन ही कामे पूर्ण झाल्याचे दाखवून निधी हडपला आहे. गावात सार्वजनिक शौचालयांवर स्लॅब टाकलेला नाही व पिण्याच्या पाण्याची कोणतीही व्यवस्था करण्यात आली नाही. या सर्व गंभीर अनियमितता आणि भ्रष्टाचाराची तातडीने दखल घेऊन कंधार येथील गटविकास अधिकारी बीडीओ यांनी स्वतः रुई गावातील कामांची कसून चौकशी करावी आणि दोषींवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी शरद सोनकांबळे यांनी निवेदनाद्वारे केली आहे.
माझं नाव शरद भगवान सोनकांबळे, मुक्काम पोस्ट रुई, तालुका कंधार, जिल्हा नांदेड. मागील दोन वर्षापासून आमच्या गावामध्ये ग्रामसभा झाली नाही. मी बी डी ओ साहेबांना, गट विकास अधिकारी साहेबांना अर्ज दिलेला आहे. कमीत कमी दोन महिने झालं, गट विकास अधिकारी साहेब ते पाठीशी घालून पाठीशी घालून कोणतीही सुद्धा कारवाई न करता पाठीशी घालत आहेत. अं, काही आज सुद्धा सांगितलेले आहेत की साहेब, मला जे अर्ज देऊन दोन महिने पूर्ण झाले, आणखीन तुम्ही सुद्धा काय ऍक्शन घेतली नाही त्यांच्यावर, तर त्या बाबतीत बोलते ग्रामसेवक साहेब, ग्रामसेवक साहेबांना बोलू आणि तात्काळ ग्रामसभा घ्यायला सांगतो सांगतो असं बोलत बोलत कमीत कमी दोन ते तीन महिने झालेले आहेत, तरीही गावात हे पद्धतीचे कामं चालू आहेत.
नेमकं निवेदनामध्ये आपण काय मागणी केली?
अ, नेमकं नियोजनामध्ये ग्रामसभा तात्काळ घेण्याबाबत, परत अ, जे पंचवार्षिक कामामध्ये जे कामं झालेले आहेत, पंधरा वित्त आयोगामधले जे कामं झालेले आहेत, नाली बांधकाम वगैरे, हे एकदम बोगस पद्धतीचे कामं झालेले आहेत. गज न वापरता यांनी स्लॅब टाकून, जे गज न वापरता यांनी फरशीचे दगड आतरून स्लॅब टाकलेला आहे आणि त्यामध्ये जे फरशीचे तुकडे जे आहेत ते फरशी फुटून नालीमध्ये पडलेली आहे आणि ते नालीचं पाणी जे एखाद्याच्या घरापुढे साचून ते अशा पद्धतीचं काम चालू आहेत. आणि परत बाथरूम पंधरा वित्त आयोगामध्ये जे बा शौचालय बांधलेलं आहे त्याचं स्लॅब न टाकला स्लॅब न टाकता जे बाथरूम बिल पूर्ण फायनलचं बिल उचललेलं आहे आणि परत त्या बाथरूमामध्ये शौचालयामध्ये दा दरवाजा नाही कुठला की पाण्याची टाकी नाही, नळाची सोय नाही आणि त्या शौचालयापाशी कमीत कमी कमरे एवढा गवत उठलेलं आहे. आणि ह्याची हे व्हिडिओ करून गट विकास अधिकारी साहेबांना दाखवून सुद्धा गट विकास अधिकारी साहेब कोणतीही दखल न घेता तारीखवर तारीख देत आहेत आम्हाला.
या पद्धतीने संबंधित ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक व सरपंच यांना पत्र दिलं होतं.
ग्रामसेवक साहेब आणि सरपंच साहेब यांना कमीत कमी मी अडीच महिन्याखाली पत्र दिलं होतं, त्या पत्राचा कोणताच उपयोग केला नाही आणि ते का असे सांगलेलं तुझ्यानं काय होतंय या अशा भाषेमध्ये खालच्या पातळीची आम्हाला समजून त्यांनी ते पत्र महागी असं हे केलेलं आहे. कमीत कमी आमच्या गावामध्ये पाचशे नऊ घरकुल आलेले आहेत, त्यापैकी ग्रामसेवक साहेब त्यापैकी एक दहा ते पंधरा फायनल झालेले आहेत आणि ज्याचं फायनल झालं नाही घरकुल त्याच्याकडून कमीत कमी वीस हजार रुपयाची मागणी करत आहे. ज्यांच्याकडनं पैसे न देणं झालं त्यांनी त्याचं घरकुल रद्द करून त्याचं जॉब कार्ड दुसऱ्याला यूज करून ते घरकुल देण्याचं देण्याचं कारण करत आहे त्यांनी.
कोण करत आहे?
हे ग्रामसेवक साहेब आणि सरपंच साहेब ज्याच्याकडं मध्ये साहेब मध्ये साहेब असे करत आहेत ज्याला वीस हजार रुपये न देणं झालं, जर एखाद्या गोर येत असेल घरकुलासाठी जर वीस हजार रुपये जर त्याच्याकडनं देणं झालं असलं तर त्यांना शासनाची घेतला असता.
काय नाव काय त्याचं? नाव हो, नाव.
परत जे काही जे चांगले माणसं आहेत कोणते आहेत त्यांचे पैसे न घेता काम करून त्यांनी जे काम त्यांचं घरकुल न झालं.
तुम्ही असं सांगितलं की तुमच्या ग्रामपंचायत अंतर्गत मोठा भ्रष्टाचार झालेला आहे.
हो, आता जे नाली बांधकाम झालेलं आहे, नाली बांधकाम आणि दलित वस्तीमधले जे काम आहेत कमीत कमी तीस ते पस्तीस तीस पस्तीस लाखाच्या जवळपास यांनी भ्रष्टाचार केलेला आहे आणि ते उघड उघडकीला येते म्हणून यांनी कोणतंही काही सुद्धा कोणतं सगळे का कोणतं माहितीचा अधिकार टाकला कमीत कमी तीन महिन्यापासून माहितीचा अधिकाऱ्याचं अपील सुद्धा केलं, तीन महिने झालं तरी आणखीन अपिलाची तारीख सुद्धा दिली नाही आणि सुनावणीला सुद्धा बोलवलं नाही. गट विकास अधिकारी साहेब आणि ग्रामसेवक साहेब आणि सरपंच साहेब हे तिघं मिळून, विस्तार अधिकारी साहेब हे चार जण मिळून सुद्धा पाठीशी घालत आहेत कामं, हे सगळं काय पाठीशी घालत आहेत.
तुम्ही विस्तार अधिकारी.
भेट घेतली आहे. विस्तार अधिकाऱ्यांनी काय सांगितलं?
विस्तार अधिकारी साहेबांना सुद्धा आज बोललेलं आहे आणि गट विकास अधिकाऱ्यांना सुद्धा बोललेलं आहे. कमीत कमी त्यांना तीन महिन्यापासून बोलत आलेलो आहे, ते सुद्धा पाठीशी घालत आहेत काम.
नेमकं त्यांनी काय सांगितलं?
त्यांनी नेमकं सांगितलेलं आहे की बघू, चौकशी लावू आम्ही, लावू आम्ही असं बोलत आहेत. चौकशी लावतो तात्काळ, ह्या बाबतीचं बोलणंच नाही त्यांचं, आम्ही चौकशी लावू हे असे बोलत बोलत कमीत कमी तीन महिने झाले. तीन महिन्यापासून कोणतं ऍक्शन घेतले नाही त्यांच्यावर.
तुम्ही तुम्ही जे घरकुल लाभार्थी आहेत, तुमच्या ग्रामविकास अधिकारी पैशाची लाच मागत आहे, ते तुमच्याकडे
आमच्याकडे जे ज्यांना पैसे मागितलेले आहेत, ज्यांचं जॉब कार्ड वापरलेलं आहे, जॉब कार्ड दुसऱ्याला दिलेलं आहे, सरपंच आणि ग्रामसेवक साहेब, ग्रामसेवक साहेब आणि जे ज्यांच्या नावावर घरकुल आलेलं आहे त्यांचं जॉब कार्ड दुसऱ्याचं वापरून दुसऱ्याला वापरून त्यांचं जॉब कार्डाचं असं सांगतात की तुमचं जॉब कार्डाचे पैसे दुसरे कोणीतरी वापरलाय असं त्यांना सांगते.
ग्रामविकास अधिकारी मागितले, सरपंच मागितले,
ते आमच्याकडे पुरावे वगैरे आहेत.
असे असे घरकुल घरकुल लाभार्थी रुईमध्ये किती आहेत?
एकूण घरकुल आमच्या गावामध्ये पाचशे नऊ आलेले आहे.
ज्यांनी पैशाची मागणी केली असे घरकुल लाभार्थी किती आहेत?
कमीत कमी चाळीस पन्नास जण आहेत.
आतापर्यंत घरकुल लाभार्थ्यांनी किती पैसे दिले?
ज्यांनी पैसे दिलेले आहेत, जे इंजिनियर साहेबांना आणि परत गट विकास अधिकारी त्यांना पर्यंत जातात म्हणून हे जे पैसे घेतलेले आहे सरपंच साहेबांनी आणि ग्रामसेवक साहेबांनी.
हो, सरपंचाचं काय नाव आहे?
सरपंच उपसरपंच आहे, उपसर
लोकप्रतिनिधी सरपंच घ्यायचे, सरपंच गेले.
सरपंच होता निलंबित केलेला आहे त्यांनी, आणि जे उपसरपंच आहेत आता ते शिलाताई पवार आहेत हे, आणि जे मध्ये साहेब ग्रामसेवक साहेब हे आहेत.
आतापर्यंत किती दिले पैसे सांगा ना.
आतापर्यंत कमीत कमी दो सात आठ जणांनी पैसे दिलेले आहेत आणि ज्यांच्याकडनं पैसे न दिलं झालं त्यांनी त्यांचं घरकुलाचं कुठला पहिला टप्पा सुद्धा भेटला नाही आणि कुठलं घरकुलाचं नाव सुद्धा आलं नाही. कोणी कोणी पैसे न दिल्यामुळे त्यांचं जॉब कार्ड सुद्धा काढत नाहीत आणि बोलायला पण तयार नाहीत. काही जण असे आहेत की त्यांचं पहिला सुद्धा टप्पा पडला नाही कमीत कमी दोन वर्षापासून.
ओके.